Shri Swami Samarth. एक स्त्री होती जिच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वासना होती. स्वतःच्या पतीला सोडून ती दुसऱ्या पुरुषांशी शारीरिक संबंध ठेवत असे. जंगलामध्ये जाऊन ती पुरुषांची वाट बघत असे आणि आपल्या सौंदर्याने त्यांना आकर्षित करून ती वासनेचा आनंद घेत असे. ही पवित्र कथा फक्त श्रवण केल्याने सर्व रोग सुखी, भाग्याला लागलेले पनवती, दुःख चिंता जळून खाक होते. तसेच घरात सुख समृद्धी नांदून आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. जे लोक तुम्हाला त्रास देतात त्या लोकांपासून, त्या शत्रूंपासून तुमचे संरक्षण होते आणि मनुष्याचे कितीही मोठे पाप नष्ट झाल्याशिवाय राहत नाही, हा विश्वास आहे. या कथेला सुरुवात करण्यापूर्वी देवाचा चमत्कार हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये राधे राधे श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि आता हा व्हिडिओ लाईक करा. भगवान श्रीकृष्ण तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. भक्तांनो, सांगतात हिंदू धर्मात तुळशीच्या झाडाला सर्वात जास्त महत्त्व आहे. त्याची पूजा सर्वप्रथम भगवान विष्णूने केली होती. श्रीहरी सांगतात, ज्या प्रकारे वैकुंठाला लक्ष्मी देवीकडून समृद्धी मिळते, तसेच वैकुंठामध्ये तुळशीमुळे पवित्रता असते. पृथ्वीवर जेथे तुळशीचे रोप असेल तेथे वाईट शक्ती कधीच राहणार नाही. असे स्थान सर्वात पवित्र असेल. त्या कारणास्तव आपल्याला घरात तुळशीचे रोप अवश्य लावले पाहिजे. तुळशीजवळ फक्त छोटासा दिवा लावल्याने काय होते हे आपण जाणून घेऊया. भगवान श्रीकृष्णाने सत्यभामा देवीला सांगितलेल्या कथेतून भक्तांना एकदा देवी सत्यभामा भगवान श्रीकृष्णाकडे आले आणि त्यांना विचारू लागले, हे स्वामी, तुम्ही मला तुळशीला पाणी घालण्यास महत्त्व सांगितले आहे, परंतु ते तुळशीला दिवा लावण्याचे काय महत्त्व आहे? रोज सायंकाळी तुळशीजवळ दिवा का लावला जातो? यातून मनुष्याला काय परिणाम मिळतो? तुळशीला दिवा लावण्याची पद्धत काय आहे? तशाच तुळशीजवळ दिवा लावताना कोणत्या मंत्राचा जप केला पाहिजे? कृपया मला विस्तारपणे सर्व सांगा. ते श्रीकृष्ण बोलतात, हे देवी, तुम्ही मानवजातीच्या कल्याणासाठी एक खूप चांगला प्रश्न विचारला आहे. तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्यापूर्वी मी तुम्हाला एक प्राचीन इतिहास सांगतो, ज्याद्वारे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. या अध्यायात मी सायंकाळी तुळशीजवळ दिवा लावण्याचे परिणाम वर्णन करेल, म्हणूनच तुम्ही कथा लक्षपूर्वक शेवटपर्यंत ऐका. ही कथा नुसती लक्षपूर्वक ऐकल्याने मनुष्याला 100 वर्षे तुळशीजवळ दिवा लावल्याचे पुण्य प्राप्त होते. देवी सत्यभामा म्हणते, हे भगवान, मी ही कथा ऐकण्यास उत्सुक आहे. कृपया मला ही कथा सांगा. मी ही कथा लक्षपूर्वक ऐकेन. मग भगवान श्रीकृष्ण ती कथा देवी सत्यभामाला सांगू लागतात. हे देवी, ही प्राचीन काळातील कथा आहे. दक्षिण दिशेला तुंगभद्रा नावाची एक खूप मोठी नदी आहे. याच नदीच्या काठावर हरिहरपूर नावाचे अतिशय सुंदर शहर वसले आहे. त्याच नगरीत हरी दीक्षित नावाचा एक ब्राह्मण निवास करत होता. तो अत्यंत गुणवान, धनवान, चरित्रवान तसंच वेदांच्या मार्गावर तो चालणारा होता. त्याने बऱ्याच शास्त्रांचा अभ्यास केला होता. त्याच ब्राह्मणाची एक पत्नी होती. तिला लोक दुराचारी म्हणून हाक मारत असे. नावाप्रमाणे तिचे कर्मही तसेच होते. ती नेहमी पतीचा अपमान करत असे. नवऱ्याला नेहमी कमी लेखत असे. ती आपल्या पतीला भयंकर वेदना देत असे. तिच्या पतीला काहीही अन्न वेळेवर देत नव्हती. ते कधीही आपल्या पतीशी आदराने किंवा प्रेमाने वागले नव्हती. जेव्हा जेव्हा तिच्या पतीचे मित्र आणि कुटुंबातील सदस्य घरात येत असे, तेव्हा ती महिला त्यांचा अपमान करून त्यांना हाकलून द्यायची आणि स्वतः वासनेने वेडी होऊन इतर महिलांसोबत सतत फिरत असे. पतीला सोडून तिचे मन इतर पुरुषांवर केंद्रित झाले. ती तिच्या पतीशी कधीही प्रेमाने बोलली नाही, पण इतर देखण्या पुरुषांशी बसून खूप बोलायची. इतर पुरुषांना मोहित करण्यासाठी ती स्वतःला समजून वगैरे गावात जात असे. कधी कधी ती जंगलात झाडाखाली उभी राहून देखण्या पुरुषांची वाट पाहत असे आणि काही दुष्ट माणसांनी फूस लावून त्यांच्यासोबत सुख भोगत असे. एक दिवस त्या ब्राह्मणाने त्यांच्या पत्नीला सांगितले की, हे भद्र, तुमचे हे वागणे मला पटत नाही. या प्रकारे पाप करून तुझ्या भाग्याची वाट लागेल. त्यामुळे तू या क्षणापासून ही वाईट कामं करणं सोडून दे. तुझ्या या प्रकारच्या व्यवहारामुळे मला खूप दुःख होत आहे. श्री स्वामी समर्थ.